नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सायली लाजूनच अर्जुनला बोलते, तुम्ही जेव्हा मला ए बायको अशी हाक मारता ना तेव्हा मला ते खूप आवडतं. अर्जुन म्हणतो, जशी कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झाली तशीच मिसेस सायलीची बायको पण होईल. सायली म्हणते, परत बोला. अर्जुन म्हणतो, माझी बायको सायली. आणि सायलीला हसते. नंतर प्रिया घरी येते, ती चिडलेलीच असते. सायलीच्या हातातले ताट उधळून लावते आणि म्हणते, कोर्टात माझ्याविरुद्ध खोटं नाटं सांगितलं आणि घरी येऊन माझी हार सेलिब्रेट करताय. प्रताप चिडूनच बोलतो, तन्वी ही कुठली वागण्याची पद्धत आहे? प्रिया म्हणते, तुम्हाला फक्त माझीच चूक दिसते ना बाबा? अर्जुनने अर्जुनने काय केलं विचारा ना त्याला. अर्जुन म्हणतो, काय केलं आहे मी? तुझा चे खरा चेहरा आता उघडा झाला म्हणून आता माझ्या असे तमाशे करशील का घरात? हा होता प्रोमो. आता खरंच प्रियाची खूपच धांदल उडणार आहे. इथून पुढे तिचा खरा चेहरा बाहेर पडला तर तिची अशीच चिडचिड होणार आहे. तुम्हाला कसा वाटला प्रोमो नक्कीच कमेंटमध्ये सांगा.